सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, मराठा सेवा संघ, सिंदखेड राजा. बंधू भगिनींनो, वट सावित्री पौर्णिमा, ज्याला आपण वड सावित्री म्हणतो, वट सावित्री पौर्णिमा ही 2 दिवसावर आलेली आहे. त्या अनुषंगानेच आजचा हा आपला व्हिडिओ आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर वटपौर्णिमेची ही जी आख्यायिका आहे, ही जी कथा आहे, ती अशी आहे की सत्यवान नावाचा राजकुमार असतो, ज्याच्या वडिलाचं सगळं राज्य ते हरलेले असतात आणि आता सध्या अतिशय गरीब परिस्थितीमध्ये ते राहत असतात. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा सावित्री त्याला अतिशय चांगल्या पद्धतीने साथ देते आणि ते गुणागोविंदाने संसार करत असतात. पण त्या परिस्थितीत एक दिवस काय होतं की तो जंगलात लाकडं आणण्यासाठी गेलेला असताना त्याला अचानक चक्कर येते आणि तो खाली कोसळतो. तेव्हा सावित्रीच्या हे लक्षात येतं की त्या ठिकाणी यम आलेला आहे आणि त्याचे प्राण घेऊन जात आहे. मग सावित्री त्या यमाच्या मागे जाते आणि त्याला अडवते की माझ्या नवऱ्याचे प्राण मला परत दे. पण मग त्या ठिकाणी तो यम म्हणतो की मी प्राण तर परत देणार नाही, पण तू जे मागशील ते मी तुला देतो. त्यावेळी ती म्हणते की माझा नवरा मला जिवंत करून पाहिजे आणि तो तथास्तु म्हणतो. मग परत तिचा नवरा जिवंत होतो आणि हा सगळा जो घटनाक्रम आहे तो एका वडाच्या झाडाखाली झालेला आहे. म्हणून वटपौर्णिमेला किंवा वडपौर्णिमेला महिला त्या वडाची पूजा करतात, अशी ही आख्यायिका आहे. पण भगिनींनो, आज आपण 21व्या शतकामध्ये राहतो. आज अशा पद्धतीने या मिथकावर, या पुराणकथांवर आपला विश्वास असावा का, हा पहिला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या वटपौर्णिमा आपण ही साजरी करतो, तर माझ्या पाहण्यातलं, माझ्या निरीक्षणातल्या काही गोष्टी अशा आहेत की महिला काय करतात की त्या ठिकाणी हाच पती जन्मोजन्मी मिळो ही एक भावना आहे. त्यानंतर त्या वडाच्या झाडाला दोरे बांधतात, फेरे मारतात की माझ्या नवऱ्याचं आरोग्य जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने राहावं, त्याला दीर्घायुष्य लाभो, अशाही पद्धतीच्या मागण्या असतात. त्यानंतर काही गोष्टी अशा आहेत की मी ज्या निरीक्षण केलेल्या आहेत, ज्या घटस्फोटित महिला आहेत त्यासुद्धा वडाची पूजा करतात. मग त्या खरोखरच हाच नवरा मिळो असं म्हणत असतील का? किंवा काही नवरे असे आहेत की जे अतिशय स्वतःच्या बायकोला जाच करतात, त्यांना त्रास देतात, मारहाण करतात, त्याही महिला या ठिकाणी वडाला आलेल्या मी बघितलेल्या आहेत. मी स्वतः कधीही वडाची पूजा वटपौर्णिमेला आत्तापर्यंत केलेली नाही किंवा मी करीत नाही, तरी आमचा संसार अतिशय आनंदाने सुरू आहे. कारण ह्या कपोलकल्पित गोष्टी आहेत, यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. वडाला जाऊ नये या मताची मी नाही, कारण मी वडाला स्वतः नेहमी येते, नियमित येते. कारण आज या ठिकाणी जिथं मी बसलेली आहे हे ठिकाण जे आहे ते मी नेहमी इथे इव्हिनिंग वॉकला येत असते. पण मग याचा फायदा काय आहे की वड आणि पिंपळ हे जे दोन झाडं आहेत ते सगळ्यात जास्त ऑक्सिजन देतात आणि आज याचा फायदा आपल्या आरोग्याला निश्चितच होतो. त्यामुळे एक दिवस वडाला जाण्यापेक्षा तुम्ही नियमित वडाजवळ गेल्या, कधी त्याच्या संपर्कात आल्या तर त्याचा फायदा तुम्हाला होतो. आता आपल्या मेन विषयाकडे आपण वळूयात. मुख्यत्वाने मला आजच्या या व्हिडिओमध्ये हे सांगायचं होतं तुम्हाला की ही जी वडपौर्णिमा आहे यांनी पर्यावरणाचं सुद्धा भयानक नुकसान होतं. आपण बघितलेलं आहे की आज 45 डिग्री 46 डिग्री तापमान आपण स्वतः अनुभवलेलं आहे. 50-55 डिग्रीमध्ये विचार करा आपण राहूच शकणार नाहीत. आणि आज झाडांची संख्या वरचेवर कमी होत चाललेली आहे. वडाचं झाड तर मी तुम्हाला सांगते, आमच्या गावामध्ये मोजून एवढे मोठे मोठे जे आहेत ते फक्त 3 वृक्ष आहेत वडांचे आणि यांना हजारो वर्षाचं आयुष्य लाभलेलं असतं. याचं जे खोड आहे या खोडाच्या घेरावरून हे झाड किती वर्षाचं आहे याचा अंदाज लावता येऊ शकतो. वनस्पती शास्त्रज्ञ हे सांगतील की हे झाड किती वर्षाचं आहे. वडाचं झाड हजारो वर्ष जगतं आणि ते रात्रंदिवस आपल्याला ऑक्सिजन देत असतं. पण जेव्हा तुम्ही या ठिकाणी पूजेला येता, आज बघा किती प्रसन्न वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, हवा सुटलेली आहे छान अशी. पण या ठिकाणी 2 दिवसानंतर जर तुम्ही पाहिलं तर प्रचंड घाण आपल्याला दिसून येईल. कारण महिला जेव्हा या ठिकाणी पूजेला येतात तेव्हा त्या काय करतात की स्वतःसोबत 5-5 फळं आणतात, वटीचं सामान आणतात, हे ठेव ते ठेव ते ठेव, आणि मग ते इथं सडतं ते सामान 2-3 दिवसानंतर, त्याची दुर्गंधी सुटते. कधी कधी तर आपण एका वर्षी पाहिलं होतं की मागच्याच वर्षी मला वाटतं की हे जे दोरे गुंडाळतात महिला, त्यातले दोरे पेटले आणि त्यांनी सुद्धा वडाच्या झाडाचं नुकसान होतं. तुम्ही जर हे खोड पाहिलं असेल तर यामध्ये अनेक पक्षी प्राणी स्वतःचं निवास या ठिकाणी तयार करतात. मग खारुताई असतील, मुंगळे असतील, छोट्या मुंग्या असतील, अनेक प्रकारचे छोटे मोठे कीटक या झाडाच्या खोडावर राहतात. मग त्यांचं किती प्रचंड नुकसान अशा परिस्थितीमध्ये होतं. दिवे लावून महिला इथून निघून जातात, मग यांनी सुद्धा या आजूबाजूच्या परिसराचं नुकसान होऊ शकतं. सगळ्यात मोठी बाब तर ही आहे की बऱ्याच महिला आपण आता बघितलेलं आहे की यूट्यूबमुळं म्हणा, टीव्हीमुळं म्हणा किंवा सिरियलमुळं की त्याला एक वेगळं स्वरूप आलेलं आहे. वटपौर्णिमा आली की नटून थटून जायचं, नाकात नथ घालायची, काठापदराची साडी घालायची, वडाला जायचं. पण त्याचा उद्देश जो आहे हे सगळं काही बाजूला जात आहे आणि ते हानिकारकच होत चाललेले आहे. बऱ्याच महिला काय करतात की त्याची जी वडाला जाणं नाही झालं तर वडाची फांदीच मोडून घरी आणतात, घेऊन येतात पुरुष लोक आणि त्याला त्या फेऱ्या मारतात. म्हणजे आज या झाडाच्या पहा जिथे जिथे खाली टेकलेल्या फांद्या आहेत, हाताला येण्यासारख्या फांद्या ज्या दिसतात आपल्याला, त्या तुम्हाला परवा दिसणार नाहीत. एवढ्या प्रचंड प्रमाणात लोक स्वतःच्या अट्टहासापायी या ठिकाणी पर्यावरणाचं नुकसान करतात आणि हे तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच अतिशय कष्टदायी होणार आहे. एक दिवस या पर्यावरणाला आपण जर सांभाळलं नाही तर निसर्ग पाहतो आपण, नेहमीच आपण निसर्गाला ओरबडून घेतो आणि ही गोष्ट तर तुम्ही अजिबात करू नका. वटपौर्णिमा साजरी करू नका असं माझं म्हणणंच नाही, कोणाच्या भावना दुखावण्याचं या ठिकाणी माझं मत नाही. वटपौर्णिमा अशा पद्धतीने साजरी करा की एखादं वडाचं रोप आणा, मग त्याची पूजा करा आणि ते रोप कुठंतरी अशा ठिकाणी लावा की ज्या ठिकाणी त्याचं संगोपन होईल, किंवा निदान स्वतः तुम्ही एक वर्ष त्या झाडाकडे लक्ष द्या, नंतर ते झाड आपोआप वाढतं आणि तेच पुन्हा आपल्याला मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देईल. तर बंधू भगिनींनो, या ठिकाणी थांबूयात आणि धन्यवाद.